नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आजच्या दिवसाची सुरुवात आपण छान अशी काय नॅशनल हायवेवरून करायलो. तर खूपच मस्त आता निसर्ग झालेला आहे बाहेर आणि खूप छान असं थंडगार वातावरण झालंय. तर छान अशा वातावरणामध्ये आज एक मेकअपची ऑर्डर आहे, तर त्याच्यासाठी आम्ही निघालो जोडीनं. तर हे आमचे जोडीदार थोडंसं मोबाईल बघायचं आहे म्हणून मोबाईलमध्ये व्यस्त आहेत. मी म्हणलं चला आपल्या व्हिडिओची सुरुवात तरी करू, यांनी मोबाईल बघायला तोपर्यंत. आणि मानसीला घरीच ठेवले आम्ही आणि आम्ही दोघंच निघालो. तर चला आमच्यासोबत तुम्ही पण प्रवासामध्ये सामील व्हा आणि छान असा प्रवासाचा आनंद घ्या. तर किती छान असं वातावरण झालं, थंडगार सगळं. तर हायवेला पूर्ण गाड्याच गाड्या चालल्या आता, काही गाड्या थांबल्या आता. तर हे बघा, आणि हे चार पदरी रस्ता झाल्यानंतर खूपच मस्त झालंय. अहमदपूर आणि नांदेड ह्या ह्याच रोडवर हा आम्ही उभा आता सध्या. तर चला, बापरे, झाले का काम? ह्यांनी तर आता बघायला तयार नाहीत आज व्हिडिओमध्ये, एवढे कामात व्यस्त झालेत त्यांच्या त्यांच्या.
तर चला, आपलं पोट भरलं की त्याच्यानंतर असते आपल्या गाडीचं पोट भरायचं. तर ह्यांनी पेट्रोल पंपावर जाऊन गाडीला पेट्रोल भरायले तोपर्यंत इथं छान असा गाय वासराचा पेट्रोल पंप म्हणून आहे, तर खूपच मस्त वाटलं मला, म्हणून मी तिथलचा व्हिडिओ घेतला. आणि त्याच्यानंतर गाडीवर अशी थंडगार एकदम हवा सुटलेली होती आणि छान असा निसर्गाच्या वातावरणामध्ये आणि थंडगार हवेमध्ये आमचं आगमन झालेलं आहे लोह्यामध्ये. तर लोह्यामध्ये गेल्याच्या नंतर मेकअपला थोडा वेळ असल्यामुळं आम्ही गेलो तिथल्या बालाजी मंदिरला. तर चला तुम्ही पण, खूपच मस्त आणि छान असं मंदिर आहे. तर हे पालम रोडला आहे आणि आमचं मंगल कार्यालयाचं आम्ही अगोदर लोकेशन बघितलं आणि त्यानंतर मग आम्ही दर्शन घेण्यासाठी आलो. तर खूपच मस्त आणि खूप छान असं तिरुपतीला गेल्या इतका आनंद झाला तिथं दर्शनाला गेल्याच्या नंतर. तर खूप छान किती सुंदर अशी कमान बनवलेली आहे ती आणि छान असं कमानीच्या मध्ये आता आमची एंट्री होत आहे. पण थोडंसं पाऊस पडून गेल्यामुळं अलीकडं चिखल चिखल झाला पूर्ण आणि बरेच लोकांची ये जा सुरूच होती तिथं दर्शन घेण्यासाठी. आणि तेवढे आणखीन दुकानं उघडले नव्हते, कारण आम्ही सकाळी लवकर गेल्यामुळं दुकानं कसं दहाच्या पुढून उघडत असते, तर आम्ही लवकर गेल्यामुळं सगळं बंद होतं, उगा एक दोनच दुकान उघडले होते. तर छान पहिल्या गेटमधून एंट्री केल्याच्या नंतर दुसऱ्या गेटमध्ये गेलो आणि दुसऱ्या गेटमध्ये गेल्याच्या नंतर तिथं पण खूप छान असे सुंदर कमान केले आहे आणि कमानीच्या साईडलाच मंदिराच्या बाजूला इतकं छान घर होतं, असं एकदम प्रशस्त आणि खूपच मस्त. आम्ही थोडा वेळ त्या घराकडेच बघितलं, कारण गार्डनच तेवढं भारी होतं त्या घराचं. आणि मग गार्डन बघितल्याच्या नंतर आम्ही गेलो समोर आणि समोर गेल्याच्या नंतर मला एक छान अशी मैत्रीण भेटली. तर व्हिडिओला असंच कनेक्ट राहा, मी तुम्हाला माझी मैत्रीण दाखवते. माझ्याकडे असे मोठे मोठे डोळे करून बघायला. तर छान असं मंदिर परिसर तर खूपच मस्त आणि छान एकदम स्वच्छ आहे. तर आणि इतके छान छान तिथं मंदिर होते, छोटे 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 असे, खूपच छान. तर चला आता आपण मंदिरामध्ये एंट्री करू. आणि मंदिरामध्ये एंट्री करतानाच अलीकडं पण खूप सुंदर असं कोरीव काम आहे आणि त्याची पेंटिंग आणि फिनिशिंग एवढी सुंदर आहे की त्याच्याकडे बघतच राहावं एवढं मस्त. आणि किती स्वच्छ हा परिसर आहे आणि एकही घाण नाही तिथं, ना प्रसाद ठेवलेली काही चिकट नाही कुठं, काहीच काहीच नाही. इतकं सुंदर आणि इतकं प्रशस्त वातावरण आहे. तर नक्कीच लोह लोह्याच्या आजूबाजूच्यांनी तिथं जाऊन दर्शन घ्या, इतकं मस्त आहे. आणि त्यांनी त्याचं काम करत करत माझ्या मागोमागं <laughs> येऊ लागले आणि मी थोडं पुढं जाऊन व्हिडिओ घेतला. तर खूप छान आणि खूपच मस्त, मला तर लईच जास्त आवडलं. तर अशा ठिकाणी नक्कीच जावं माणसानं, कारण मन इतकं प्रसन्न होतंय आणि शांतता भेटते एवढ्या शांत वातावरणात गेल्याच्या नंतर. तर हे बघू शकता आता एकदम असं समोरासमोर लोह्याचं बालाजी मंदिर आहे हे. तर अगोदर घंटी वाजून घेऊ आणि त्यानंतर आपण दर्शनाला जाऊ मध्ये. तर व्यंकटरमण गोविंदा. तर खूपच मस्त आणि सुंदर असं मंदिर पण आहे प्रशस्त आणि खूप छान अशी मूर्ती पण आहे बालासाहेबांची. तर किती छान वाटायले एकदम असं दर्शन घेऊन, फ्रेश थंडगार मस्त असं. आणि त्याच्यानंतर मग दर्शन घेऊन आम्ही तिथलचं पंचामृत वगैरे घेतलं आणि त्यानंतर मग देवाला वेढा मारून वगैरे आलो होतो आम्ही तिथून. तर चला तुम्ही पण दाखवते तुम्हाला. तर खूपच मस्त आहे इथं आणि छान अशी बोळी आहे मधून असं बाहेर जायला. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत. तर मानसी घरी ठेवली होती, मानसीला खूप मिस केला आम्ही काल, कारण तिला पण असं छान आवडते बाहेर, पण शाळेमुळं नेणं काही शक्य नाही, सध्या स्कूल सुरू आहेत तिचे, ते त्याच्यामुळं. आणि छान असं दर्शन घेतलं. आणि आता बघा माझ्या मैत्रिणीची भेट घालून देते मी तुम्हाला. तर ती माझ्याकडे बघायला पळाल्या, माझ्याकडे बघायला पळाल्या. मी तर लईच हसले जोरात, अरे म्हणलं माझी छानच मैत्रीण बनली. तर मिरर म्हणल्यावर सेल्फी तर झालीच पाहिजे, पण ते मिरर थोडासा डिम झालेला होता, त्याच्यामुळं सेल्फी आपली डिम निघाली तिथलची. तर इथं पण दर्शन घेतलं. हे कोणतं तरी मंदिर होतं, मी काही लक्ष केलं नाही तेवढं. आणि इथं माझी मैत्रीण आली आता, तर खूपच मस्त अशी. तर बघा माझ्याकडे कसे मोठे मोठे डोळे करून बघायला. आणि ती माझ्याकडे आणि मी तिच्याकडे बघत बघत मस्त तिनं मंदिरामध्ये एंट्री केली. आणि ती सारखंच माझ्याकडे बघू लागली, गेली का नाही, गेली का नाही. मी म्हणलं जाऊ द्या, लय रागात यायला आता, मारत्या काय की अंगावर उडी. तर छान असं मंदिरामध्ये मांजर होतं, खूपच मस्त. त्याच्यानंतर आम्ही केली छान असं मंगल कार्यालयामध्ये एंट्री. तर तुळजाई मंगल कार्यालय म्हणून लातूर रोडलाच आहे असं, लातूरकडे जाणाऱ्या. तर कोणीच नव्हते तिथं, आम्ही थोडा वेळ थांबलो. त्याच्यानंतर एक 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 जण आले तिथं. तर बघा तुम्ही पण. आणि त्याच्यानंतर छान अशी नवरदेव नवरीची एंट्री झाली. तर तिथं मला म्यूट आवाज करावा लागला, कारण तिथं म्युझिक सुरू होतं. तर चला तुम्ही.
तर बायका कुठं शांत बसत नाहीत, पण लाईनला गपचूप बसल्या होत्या सगळ्याजणी. थोडासा वेळ लागला वाढायला, पण खूप छान जेवण होतं. मस्त असं जेवणाचा आनंद घेतल्याच्या नंतर आम्ही निघालो होतो रिटर्न. आणि रिटर्न निघाल्याच्या नंतर इथं किती सुंदर द्वारका नगरी लोहा म्हणून आहे. तर मला ही इतकी छान मूर्ती आवडली, खूप मस्त. आणि आपल्या माळेगावच्या अलीकडंच थोडंसं टोल नाका सुरू झाला आहे. तर छान असं टोल नाक्याचा पण मी व्हिडिओ घेतला, कारण लय मस्त वाटू लागलं तिथे. एक चार पाच चार ठिकाणी आहेत ते टोल. तर आणि चारपदरी रोड झाल्यानंतर इतकं मस्त आणि इतकं थंडगार वातावरण, आणि मध्येच थोडे थोडे पावसाचे थेंब होते बारीक बारीक, त्याच्यामुळं तर खूपच छान वाटलं. आणि मस्त असं फिरल्याच्या नंतर मग माळेगावचं दर्शन घ्यायचे. तर चला आता इथं माळेगाव दिसते तुम्हाला. आता एवढं शांत दिसायला, पण हेच माळेगाव क म्हणजे कोण्या वर्षी डिसेंबरमध्ये किंवा कोण्या वर्षी जानेवारीमध्ये पहिल्या आठवड्यात किंवा डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात इतकं हे माळेगाव भरतंय. तर तीनशे वर्षाची जुनी परंपरा असलेलं आपलं हे माळेगावमध्ये इतकी मोठी यात्रा असते आपलं वेळ अमावस्येला, तर खूपच जास्त. इथं तर असं माणसाला उभं टाकायला देखील जागा भेटत नाही, एवढे गर्दी असते. आणि छान असं घोडा वाटला मस्त तिथं. आणि सगळं फिरल्याच्या नंतर आम्ही छान असं मंदिरात निघालो. इथं तर त्या यात्रेमध्ये एवढं असते की असं दर्शनाला चार चार पाच पाच तास लागते, तेवढी लाईन जास्त असते. त्याच्यानंतर मग आम्ही छान असं कमानीमधून मध्ये गेलो. आणि मध्ये गेल्याच्या नंतर इथं पण पाऊस थोडं थोडं येऊ लागलं, म्हणून सगळे दुकानं बंद करू करू लोकं बसू लागले, कारण पावसाचं सगळं भिजून जाते त्यांचं म्हणून. तर छान अशी गाडी लावली साईडला आम्ही, आणि साईडला गाडी लावून आता आपण करू मंदिरामध्ये एंट्री. तर खूप छान जास्त जागा आहे तिथं. आणि आता सगळे अँगल वग वगैरे गंजून गेले तिथं, झाडं आलेत तिथं फिरायच्या गोल गोल त्या ह्याच्या राऊंडमध्ये. नाहीतर डिसेंबरमध्ये तर बघायचं इथं कसलं भारी असते सगळं. आणि हे पूर्ण गोल गोल फिरून मग मध्ये द दर्शनाला एंट्री असते आपल्याला खंडोबा महाराजाच्या. तर चला आपल्याला हे बाबा भेटले मस्त, भंडारा वगैरे लावून आम्ही निघालो सरळ पुढे. तर पुढे गेल्याच्या नंतर थोड्याशा अशा पायऱ्या आहेत चढायला, तर छान अशा पायऱ्या चढून आणि खूप सुंदर प्रशस्त वातावरण आहे तिथं पण. आणि प्रत्येक नवरदेव नवरी तिथं दर्शनासाठी येतात खंडोबाच्या. कोणी होईल ते जेजूरला जातात, कोणी नाही ते माळेगावला पण येतात. आणि माळेगावला आता पण दोन तीन जोड्या आम्हाला दिसल्या तिथं, तर खूप मस्त आहे. आणि छान असा परिसर बघू शकता तुम्ही, मंदिर परिसर खूप मस्त आहे एकदम. आणि असा पिवळा पिवळाच कलर दिला आहे त्या मंदिराला. आणि माळेगावच्या यात्रेमध्ये जी आपल्याला पाहिजे ती वस्तू भेटत असते. उंदरं, कुत्रे, मांजरं म्हणजे कृषी प्रदर्शन, पशु प्रदर्शन, परत म्हणजे खेळायच्या वस्तू, खायच्या वस्तू आणि सगळ्यात मोठं म्हणजे ब्लँकेट वगैरे खूप छान छान क्वालिटीमध्ये भेटते तिथं. आणि पुन्हा जनावरांच्या वस्तू, आपलं मोरकी असन वगैरे जी जेवढं वस्तू भेट पाहिजेत आपल्याला आणि जी जी क्वालिटी पाहिजे त्या त्या क्वालिटीमध्ये सगळं सगळं अवेलेबल होते. तर ही एकदम जुनी परंपरा आहे इथं माळेगावची यात्रा म्हणजे खूपच मोठी भरते. तर आपल्या मराठवाड्यामध्ये माळेगावला खूप जास्त म्हणजे गर्दी भरपूर होत्या, सगळ्यात जास्त मोठी यात्रा भरते आपल्या मराठवाड्यामध्ये इकडं. तर छान असं दर्शन घेतलं. आणि इथंच अलीकडं कोणतं तरी देवाचं मंदिर आहे वाटतं, तर छान असं इथं पण दर्शन घेऊन आम्ही निघालो मध्ये. तर मध्ये पण खूप छान असं आहे आणि किती छान कलर तर दिला आहे सेम, म्हणजे हळदी जरी पडली त्याच्यावर तर सेम ते भंडाऱ्यात मिक्स होऊन जाण्यासारखं, हिरा चमकल्यासारखं चमकायला तिथं. तर खूप छान असं मध्ये निघालो होतो आम्ही आता. तर बघा आता इथं किती छान हा पितळाचा घोडा बनवला आहे, खूप मस्त आहे एकदम. अलीकडंच बाहेर आणि मध्ये नवरदेव नवरीची जोडी असल्यामुळं आम्ही थोडंसं बाहेर थांबलोत. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला घ्यायचे दर्शन. तर आमच्यासोबत सोबत चला तुम्ही पण घ्या खंडोबा महाराजाचं दर्शन. ज्यांना शक्य नाही जेजुरीला जाणं त्यांनी नक्कीच आपल्या माळेगावला भेट द्या. तर माळेगावला खूप मस्त असं म्हाळसा देवी आणि खंडोबा महाराज आहेत आणि आपली बानुबाई म्हणजे आहेत सगळेजण छान अशा जोड्या आहेत त्यांच्या. तर भंडारा ते लावला आणि छान असा व्हिडिओ घेतला आम्ही तिथं पण. तर येळकोट येळकोट जय मल्हार. तर छान असं किती मस्त वाटायला त्या मूर्तींकडे बघितलं की खूपच छान आणि खूप सुंदर. तर चला आता आपण निघालो बाहेर आणि छान असं आपण देवाला आता येडा मारून घेऊता. आणि येडा मारल्याच्या नंतर दर्शन घेऊन आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला. तर आता पण दुकानं आहेत तिथं, बारा महिनेच हे दुकानं टाकलेले आहेत, म्हणजे जे मेन राहणारे आहेत माळेगावमध्ये त्यांनीच, कारण तिथं बारा महिनेच लोकं जात असते. तर आणि प्रत्येक म्हणजे माळेगावला येणाऱ्या लोकांसाठी त्यांनी असे विश्रामगृह केलेले आहेत. तर हे पण असं विश्रामगृहच आहे, खूप भरपूरमध्ये अशा रूम आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक.